नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार हक्काचा लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आली आहे. पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात आवश्यक निर्णय दिला आहे. या अंतर्गत 2004 पूर्वी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळणार आहे. उच्च न्यायालयाने राज्य सरकारला 4 महिन्यात जुनी पेन्शनचा लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण. वास्तविक जुन्या पेन्शनबाबत पंजाबमधील अनेक विभागातील कर्मचाऱ्यांच्या वतीने पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. त्या जुन्या पेन्शन योजनेचे लाभ 4 महिन्यात देण्याचे आदेश पंजाब सरकारला देण्यात आले आहेत. त्या सुरजित सिंग आणि अन्य अधिकता रणजित सिंग यांच्यामार्फत उच्च न्यायालयाने सांगितले होते की त्यांना राज्य सरकारने पंजाबमधील अनेक विभाग, बोर्ड, कॉर्पोरेशन इत्यादीमध्ये कच्चे कर्मचारी म्हणून नियुक्त केले होते. त्यांची नियुक्ती 2004 पूर्वी करण्यात आली होती, परंतु त्यांना नियमित दर्जा देण्यात आला होता. 2004 नंतर करण्यात आली, परंतु जुन्या पेन्शनचा लाभ देण्यात आला नाही असे उत्तर सरकारने दिले. जुन्या पेन्शनचा लाभ देण्याचे आवाहन करण्यात आले. त्यावर उच्च न्यायालयाने जानेवारी सुनावणी करताना सरकारला लवकरात लवकर निर्णय घेण्याचे आदेश दिले होते, परंतु नियमित करताना अटी व शर्ती टाकण्यात आल्यास युक्तिवाद सरकारच्या वतीने करण्यात आला. अशा परिस्थितीत ते नाकारू शकत नाही. कर्मचाऱ्यांना 4 महिन्यात OPS लाभ देण्याचे उच्च न्यायालयाने सरकारला आदेश दिले आहे. त्यानंतर हायकोर्टाने पंजाबमधील अनेक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दाखल केलेल्या याचिका पुन्हा स्वीकारल्या आणि हरबंस लाल आणि इतर प्रकारात उच्च न्यायालयाने पेन्शनबाबतची परिस्थिती स्पष्ट केली. या प्रकरणी पंजाब सरकारची अपील सर्वोच्च न्यायालयात फेटाळण्यात आले आहे. अशा परिस्थितीत पंजाब सरकारने निर्णय स्वीकारत असताना सर्व बाबतचे त्याचे पालन केले पाहिजे. हायकोर्टाने पंजाब सरकारला जुन्या पेन्शन योजनेचे लाभ सर्व याचिका करताना 4 महिन्यात जारी करण्याचे आदेश दिले आहेत. जर एखादा कर्मचारी 2004 पूर्वी नियुक्त झाली असेल, जरी तो या तारखेनंतर नियमित झाला असला तरी तो जुन्या पेन्शन योजनेचा हकदार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.